मी ज्योती शरद तुंगतकर, भोरवरून आहे. माझी आणि मॅडमची ओळख इंस्टाग्रामवरूनच झाली. नऊ महिने कंप्लीट झाली ती आरोग्य फॅमिलीमध्ये येऊन. मी मेंटली खूप डिस्टर्ब होते आणि बाकीच्या पण डिसऑर्डरी होत्या, पण त्या मला काही म्हणजे जाणवत नव्हत्या मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे. मी फक्त मॅडमला सांग एवढंच सांगितलं होतं की मला मानसिक त्रास खूप आहे, मला याच्यातून बाहेर पडायचंय आणि मला तुमची मदत हवी आहे. तर तेवढ्यावरती बोलणं झाल्यावरती मी आरोग्य फॅमिली जॉईन केली. मॅडमचा पण खूप सपोर्ट भेटला, खूप मार्गदर्शन भेटलं. हे सगळं शक्य झालं आपल्या सकस संतुलित आहारामुळे. ऐंशी टक्के सकस संतुलित आहार, वीस टक्के वर्कआउट आणि मॅडमचं शंभर टक्के गाईडलाईन फॉलो करून, म्हणजे त्यांचा शब्द ना शब्द इतका मोलाचा ठरतो मला की सांगू नाही शकत. जी माझ्या आयुष्यातली कमतरता होती गुरुची, ती त्यांनी पूर्ण केली आणि मी आज त्यांच्या.